श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत, आदित्य राणूबाईची कहाणी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आदित्य राणूबाईची कहाणी ऐकणार आहोत. पौष रविवारी जर ही कहाणी ऐकली तर सूर्यनारायण प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून ही कहाणी नक्की ऐका. चला तर मग सुरू करूया. आदित्य राणूबाई तुमची कहाणी ऐका. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फूल, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो मला सांगा. तेव्हा तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठावं, सैचल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पाण्यावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेंघाचं मंडळ करावं, सहा सुताचा तातू करावा, त्यास सहा गाठी घ्याव्यात द्याव्यात, पान फुलं वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशा दशांगांचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चालावी, सहा मास पालावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरनानाची खीर, लोणकंड, तूप असावं. मेहून जेऊ घा सांगावं. असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जोडगसळसरी द्यावी, तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उत्तरंडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलीचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितले. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे.
कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारांना घेऊन या. परसदारांना घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहला पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेनं जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहला नेला. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? तेव्हा दैवा दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फल पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होऊन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून सांभाळून घरी नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाली उभा राहिला. त्यालाही त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाने प्रधानाचे घरी नेऊन त्याचा योग्य आतिथ्य सत्कार केला व नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाली उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण खारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारांना दारानं घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. साडी चोली नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. कसा वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी अहेर केलं. वाटेनं निघाली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली.
हाकारा केला, डांगोरा केला डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले. कोणी उपाशी नव्हता. वाटेने एक मोली विक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. तो मोली म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फल, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीने सहा मोते घेतली, तीन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठ्या भक्तीने ऐकली. त्यांची त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फल, मग वसा घेतल्यास किती मोठं फल मिळेल? काय वसा आहे तो सांगा. राणीने तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माल्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माली चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फल, मग वसा घेतल्याचं काय फल, काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोण नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकण्यास एवढं फल, तर वसा घेतल्याचं फल मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं. मग राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यास चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं. आपलं वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. काना डोळा मासाचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाळ्या होता तो उताना केला. सहा मोते होती. तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हात पाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाल पाणी तापवलं. षडूस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईचा केस चल चलचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोलीविक्याला, राजाच्या राणीला, माल्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा सर्वांनी सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे पौष महिन्यातील चौथ्या गुरुवारची आदित्य राणूबाईची कहाणी तुम्ही नक्की ऐका. तुम्हाला सूर्यनारायणाचा आशीर्वाद नक्की मिळेल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.